नमस्कार. आज गुरुवार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरात सुधारणा झाल्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रात सोयाबीनला सध्या काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे दहा हजार बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे दोनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पंचवीस, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन चार हजार एकशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे दहा हजार दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे तीस रुपये.